Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रयोगाच्या सिरीजमध्ये कर्तरी प्रयोग आपण पाहिला होता. आज आपण बघणार आहोत कर्मणी प्रयोग आणि असे कर्मणी प्रयोगाची संकल्पना पाहणार आहोत, त्याचे उपप्रकार पाहणार आहोत, प्रकार आणि उपप्रकार पाहणार आहोत आणि हा कर्मणी प्रयोग नेमका काय सांगतोय हे पण पाहणार आहोत. यामध्ये बघा, जेव्हा क्रियापदाचे रूप हे बघा क्रियापदाचे रूप हे कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार बदलते तेथे असतो कर्मणी प्रयोग. ओके, जिथे पण क्रियापदाचं रूप, क्रियेचं रूप हे कर्माच्या कर्माच्या लिंग वचन आणि पुरुषानुसार बदलणार तेथे असणार आहे कर्मणी प्रयोग. ओके, तर बघा आता या कर्मणी प्रयोगाचे प्रकार आहेत कशा पद्धतीनं, तर कर्मणी प्रयोगाचे दोन प्रकार आहेत. एक आहे प्रधानकर्तक कर्मणी आणि दुसरा आहे गौणकर्तक कर्मणी. तर पहिलं बघा, प्रधानकर्तक म्हणजेच काय, कर्तक म्हणजे काय, कर्ता, आणि प्रधान म्हणजे काय, मुख्य. म्हणजे अशा वाक्यामध्ये, अशा कर्मणी वाक्यामध्ये कर्ता कर्त्याला प्रधानत्व आहे, कर्ता हा मुख्य आहे असं कर्मणी वाक्य आहे. ओके, म्हणजेच असा कर्ता आहे, असा कर्ता जो की वाक्यामध्ये प्रधान आहे, मुख्य आहे, पण ते वाक्य कसलं आहे, ते आहे कर्मणी. हे एक प्रकार आहे. दुसरा प्रकार आहे गौण कर्तक कर्मणी, म्हणजेच काय, असा कर्ता आहे जो की गौण असणार आहे कर्मणी वाक्यामध्ये. मग अशा ठिकाणी जिथे कर्ता हा गौण असणार आहे वाक्यामध्ये, तर त्या ठिकाणी त्या वाक्यामध्ये कर्म हे प्रधान असणार आहे. ओके, मग अशा गौण कर्तक ज्या वाक्यांमध्ये, अशा कर्मणी वाक्यांमध्ये कर्ता हा गौण आहे आणि कर्मा हा प्रधान आहे, अशामध्ये चार उपप्रकार पडतात. कोणकोणते? एक आहे नवीन कर्मणी, दुसरा आहे समापन कर्मणी, तिसरा आहे शक्य कर्मणी आणि चौथा आहे पुराण कर्मणी. मग हे चार उपप्रकार कशा पद्धतीनं वाक्यामध्ये डिवाइड केले जातात हेही बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. हा प्रकार आहे प्रधान कर्तक कर्मणी प्रयोग. आपल्याला हे माहीत आहे की कर्मणी वाक्यामध्ये कर्माला महत्त्व असतं आणि कर्मानुसार ते क्रियापदाचं रूप हे काम करत असतं, बदलत असतं. पण या प्रकारामध्ये ते काय आहे, प्रधान कर्तक कर्मणी प्रयोग आहे. प्रधान कर्तक म्हणजेच काय, कर्तक म्हणजे कर्ता आणि वाक्यामध्ये प्रधान म्हणजे काय? मुख्य. म्हणजेच वाक्यामध्ये कर्ता हा मुख्य असणार आहे, प्रधान असणार आहे. इवन त्याच्यामध्ये काय असणार आहे? कर्मणीसुद्धा असणार आहे. पण महत्त्व कोणाला आहे? महत्त्व कशाच्या दृष्टीने असणार आहे? महत्त्व अर्थाच्या दृष्टीने असणार आहे. कोणाला असणार आहे? कर्त्याला. ओके, मग हा जो प्रधान आहे वाक्यामध्ये कर्ता, तो कशाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे? तर तो अर्थाच्या दृष्टीने कर्त्याला याच्यामध्ये महत्त्व आहे. म्हणून हे प्रधान कर्तक कर्मणी प्रयोग आहे, ज्याच्यामध्ये कर्त्याला तर महत्त्व असेलच पण कर्मणीही असेल, म्हणून या ठिकाणी याला प्रधान कर्तक कर्मणी प्रयोग असं म्हणतात. ओके, फॉर एक्झाम्पल यामध्ये बघा, रामाने काम करावे. बघा, रामाने काम करावे, पोलिसांनी चोर पकडला, त्याने पत्र लिहिले, रामाने काम केले. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल करावे, वे प्रत्यय, तर वा वी वे हे काय दर्शवितं? विद्यार्थी. म्हणजे अशी वाक्यरचना आहे जी विद्यार्थी आहे वाक्याच्या अर्थाच्या दृष्टीने. ओके, पकडला स्वरूप काय आहे? भूतकाळी आहे. भूतकाळी कशामुळे आहे? जे शेवटी काय लागत असतं? ला, ली, ले अशा पद्धतीनं क्रियापदाला ला, ली, ले प्रत्यय लागून क्रियेचं भूतकाळी स्वरूप ठरत असतं. या ठिकाणी ही लिहिले, केले हे काय आहे? भूतकाळी स्वरूप आहे. मग या ठिकाणी बघा वाक्यामध्ये काय आहे? काम, चोर, पत्र, हे काम हे वाक्यामध्ये काय आहेत? हे आहेत कर्म. ओके, हे आहे कर्म. मग वाक्यामध्ये कर्ता जो आहे तो काय आहे? राम, पोलिसांनी, त्याने, रामाने हे काय आहेत? हे आहेत कर्ता. मग या कर्त्याला सुद्धा काय आहेत? प्रत्यय आहेत. ओके, जसं की रामाने, ने हा प्रत्यय, पोलिसांनी, त्याने आणि ने अशा पद्धतीनं. म्हणजे वाक्यामध्ये हे जो ने प्रत्यय आहे हा काय दर्शवितो आहे? हा तृतीय विभक्ती दर्शवित आहे. तृतीय विभक्तीचे प्रत्यय काय आहेत? ने, ए, शी, नी. मग या ठिकाणी बघा, मग अशा वाक्यांमध्ये काय होत असतं? एक तर तृतीय विभक्ती येत असते किंवा चतुर्थी विभक्ती येत असते. ओके, वाक्यामध्ये कर्म तर येतच येतं, कारण तो हा कर्मणी प्रयोग आहे. आणि विद्या जे क्रियापद आहे ते एक तर काय येईल? विद्यार्थी येईल. विद्यार्थी म्हणजेच वा, वी, वे अशा पद्धतीने विद्यार्थी स्वरूपाची वाक्यरचना असेल. इवन त्याच्यामध्ये भूत क्रियापदाचं भूतकाळी स्वरूपही असेल. भूतकाळी स्वरूपामध्ये क्रियापदाला ला, ली, ले अशा पद्धतीनं प्रत्यय लागून येतील. ओके, वाक्यामध्ये कर्मणीही आहे आणि वाक्यामध्ये कर्ताही आहे, पण कर्ता हा अर्थाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. असा वाक्यामध्ये कर्ता हा प्रधान आहे, म्हणून याला प्रधान कर्तक कर्मणी प्रयोग असं म्हणायचं. प्रधान कर्तक कर्मणी प्रयोगाची वैशिष्ट्ये आपण बाहेर काढू की ह्या हा ओळखायचा कसा, याची लक्षणे काय, खूण काय आहे की हे प्रधान कर्तक कर्मणी ओळखायचा कसा. तर यामध्ये बघा, पहिलं वैशिष्ट्य आहे कर्ता काय असतो, एक तर तृतीया किंवा चतुर्थी विभक्तीमध्ये असतो. तृतीयेचे प्रत्यय काय आहेत? तृतीयेचे प्रत्यय आहेत ने, ए, शी, नी हे प्रत्यय आणि चतुर्थीचे प्रत्यय आहेत स, ला, ना, ते. तर अशा पद्ध अशा पद्धतीनं तृतीया विभक्तीचे प्रत्यय ने, ए, शी, नी किंवा चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय स, ला, ना, ते हे यापैकी एखादं कर्त्याला लागून येईल. ओके. दुसरं आहे कर्म. कर्म आहे जे की प्र काय असतं, त्याला प्रत्यय नसतात, कर्माला प्रत्यय नसतात. मग कर्माला प्रत्यय नाही, जिथे प्रत्यय नाही तो कोणता असतो विभक्ती, तेथे असतो प्रथमा विभक्ती. ओके. क्रियापद आहे, मग अशी क्रियापदाची रचना आहे जी की कर्मानुसार आहे आणि कर्मानुसार असूनही ती कशी आहे, भूतकाळी आहे किंवा विद्यार्थी आहे. ओके. क्रियापदाची जी रचना आहे ती कर्मानुसार आहे. ओके, कर्त्यानुसार नाही आहे. कर्त्याला तर अर्थाच्या दृष्टीनं महत्त्व आहे वाक्यामध्ये. वाक्याची रचना कशी आहे ती कर्मानुसार आहे. एकतर ती भूतकाळी असेल, अशा क्रियापदाचं स्वरूप हे भूतकाळी असेल किंवा अशा क्रियापदाचं स्वरूप विद्यार्थी असेल. भूतकाळी स्वरूप आपण इथे बघितलं, भूतकाळी स्वरूपामध्ये ला, ली, ले हे प्रत्येक क्रियापदाला लागून येतील आणि विद्यार्थी स्वरूप जर असेल तर क्रियापदाला कर या क्रियापदाला कसं काय झालेलं आहे, वा, वी, वे हे विद्यार्थी स्वरूपाचं प्रत्यय लागून येतील. तर हे होते वैशिष्ट्ये जे की कर्ता, कर्म, क्रियापद हे वैशिष्ट्ये येतात या प्रधान कर्तक कर्मणी प्रयोग ओळखण्यासाठी मदत करतात. ओके, I hope तुम्हाला दोन्ही पॉईंट समजले असतील. मध्ये काही समजलं नसेल, काही डाऊट आला असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता बघूयात गौण कर्तक कर्मणी. असा कर्मणी प्रयोग आहे ज्याच्यामध्ये कर्तक हा काय आहे, गौण आहे. कर्ता हा गौण आहे, तर कर्म काय असणार आहे, कर्म हे प्रधान असणार आहे. ओके, लक्षात घ्यायचं कधीही, जिथे कर्ता हा गौण असेल त्या ठिकाणी कर्म हे प्रधान मुख्य असेल, पण कर्मणी तर असणारच आहे. ओके, कर या अगोदरचं जे आपण प्रधान बघितलं त्या प्रधानमध्ये तर कर्ता हा कर्ता काय होता? प्रधान होता, मुख्य होता. कशाच्या दृष्टीने? अर्थाच्या दृष्टीने. ओके, तर या अशामध्ये या गौण कर्तकमध्ये काय असणार आहे? कर्ता, कर्म, क्रियापद ही वाक्यरचना तर असणारच आहे, पण कर्ता हा कसा असणार आहे? गौण असणार आहे. वाक्यामध्ये कर्माच्या स्वरूपामध्ये हे क्रियापदाचं स्वरूप चालत असतं कर्मणी प्रयोगामध्ये. ओके, तर यामध्ये जो पहिला प्रकार आहे तो आहे शक्य कर्मणी प्रयोग. शक्य काय असणार आहे? एक प्रकारची शक्यता दाखवली जाणार आहे, काहीतरी इच्छा असेल, शक्यता असेल करण्याची, किंवा काहीतरी सामर्थ्य असेल, काहीतरी अपेक्षा असेल, त्या वाक्यातून कर्त्याकडून काहीतरी ती गोष्ट करण्याची असेल, इच्छेची असेल, अपेक्षेची असेल. ओके, मग यामध्ये कर्माचा रोल काय आहे? तर बघा, या पदाचं स्वरूप हे शक्यता सुचवित असतं. तर शक्यता सुचवित म्हणजेच काय? तर क्रियापदातून, बघा, क्रियापदातून क्रिया करण्याची शक्यता, अशा क्रियापदातून क्रिया करण्याची शक्यता असा अर्थ व्यक्त केला जातो. म्हणजे त्या क्रियेतून काय होत असतं, एक प्रकारे इच्छा, सामर्थ्य, अपेक्षा, म्हणजे ती काम जे आहे, जे कर्म आहे, ती करण्याची जी इच्छा आहे, ती अपेक्षा आहे, ते सामर्थ्य आहे, ते त्या क्रियापदाच्या क्रियेतून दर्शविलं जातं, जे की कर्त्याकडून होत आहे, पण ते कोणावर होत आहे? कर्मावर होत आहे. कर्त्याकडून कर्त्याकडून होणारी जी क्रिया आहे ती कोणावर तरी होत आहे, कोणावर तरी होत आहे म्हणजे कर्मावर होत आहे. मग अशा कर्मावर जी क्रिया होत आहे ती कर्त्याकडून शक्यताच्या स्वरूपामध्ये होत आहे, जसं की इच्छेच्या असेल, सामर्थ्याच्या असेल किंवा अपेक्षेच्या असेल. ओके, तर हे आपण उदाहरणामध्ये समजून बघूया. पहिलं उदाहरण आहे आईच्याने काम करवते. दुसरं उदाहरण बघा, भीमसेनेला अजून गाणे म्हणवते. आणि तिसरं उदाहरण आहे की त्याच्याने एवढे पदार्थ खाववले जाणार नाहीत. तर यामध्ये या तीनही वाक्यांमध्ये आपण पहिले क्रि क्रियापद बघूया. क्रियापद आहे करवते, म्हणवते आणि खाववले. तर या ठिकाणी जे करवते, म्हणवते, खाववले आहे ते कोणासाठी आहे? ते आहे कर्त्यासाठी. आईच्याने, आईच्याने करवते, भीमसेनेला मनवते आणि खाववले कोणाच्याने? त्याच्याने. हे झाले कर्ता वाक्यामध्ये, जो की काय आहे वाक्यामध्ये गौण स्वरूपामध्ये आहे. ओके, आता अशा कर्त्याकडून काहीतरी काम केलं जाणार आहे, कोणावर तरी ते कर्म होणार आहे, कोणीतरी व्यक्ती असेल, असा घटक असेल जे या कर्त्याकडून काय होणार आहे, ते ही क्रिया इच्छेनं होईल, एकतर इच्छेनं होईल. ओके, या कर्त्याकडून होणारी जी क्रिया आहे, होणारं जे कर्म आहे ते एकतर इच्छेनं असेल किंवा सामर्थ्यानं असेल किंवा अपेक्षेने असेल. म्हणजे यांच्यामध्ये तेवढी ताकद असणार आहे इच्छेची, सामर्थ्याची, अपेक्षेची, यांच्याकडून ती शक्यता होणार आहे त्या कर्माची. ओके, मग हे कर्म आहेत, जसं की आईच्याने काम करवते, तर हे काम हे काय आहे वाक्यामध्ये? कर्म आहे. गाणे काय आहे? कर्म आहे, कारण आईच्या आईकडून गाणं म्हणवलं जाणार आहे ना. तर नेक्स्ट कोणतं आहे? खाववले जाणार आहे पदार्थ. पदार्थ हे कर्म आहे वाक्यामध्ये. आणि बघा तुम्ही एक वैशिष्ट्य आहे याच्यामध्ये, काम, गाणे, पदार्थ यांना कसल्याही पद्धतीचे प्रत्यय नाही आहेत, हे प्रथमा विभक्तीमध्ये आहेत. ओके, आलं लक्षामध्ये? मग जिथे प्रत्यय नसतो म्हणजेच कर्त्याला किंवा कर्माला, आता या ठिकाणी कर्माला प्रत्यय नाही आहे तर कर्म हा स्ट्रॉंग आहे वाक्यामध्ये. ओके, मग कर्म हा स्ट्रॉंग आहे तर कर्मानुसार हे क्रियापदाचं स्वरूप हे काम करत असतं, त्याच्यामध्ये बदल होत असतो. पण या कर्त्याच्या स्वरूपात काय आहे, कर्ता हा काय आहे इथे गौण स्वरूपामध्ये आहे. पण अशा कर्त्याकडून ही जी क्रिया आहे, कर्त्याकडून ही जी करण्याची, म्हणण्याची, खाण्याची ही जी क्रिया आहे ती एक इच्छा, सामर्थ्य आणि अपेक्षाच्या स्वरूपामध्ये आहे. जी की काम, गाणे, पदार्थ हे कर्म आहे, असे कर्म आहे, असं काम आहे जे की या क्रियेनुसार, या क्रियेमधून होणार आहे. ओके, म्हणजे आई आई आईकडे काम करवते तर आईकडे तेवढी ताकद आहे, सामर्थ्य आहे काम करण्याची. ओके ना, हा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीमध्ये तेवढेही अजून ताकद आहे आवाजामध्ये, त्याच्या गट्समध्ये, की तो अजूनही गाणे म्हणू शकतो. ओके, त्याच्याने एवढे पदार्थ खावले जाणार नाहीत. म्हणजे त्या अशा व्यक्तीमध्ये, त्या व्यक्तीमध्ये काय आहे, तेवढी ताकद नाही आहे तेवढे पदार्थ खाण्याची. ओके, तेवढं सामर्थ्य नाही आहे तेवढे पदार्थ खाण्याची. ओके, मग या ठिकाणी हा जो करवते, म्हणवते, खाववले, तर या ठिकाणी काय आहे, हे प्रत्यय आहेत व, वते, खाववले, अववले. ओके, ववमध्ये अवव हा प्रत्यय येत असतो. तर हे आपण वैशिष्ट्यामध्ये बघू की आता हे शक्य कर्मणी प्रयोग आहे, हा शक्य कर्मणी प्रयोग वाक्यामध्ये कशा पद्धतीने ओळखायचा, असे काय संकेत आहेत, असे काय खूण आहेत जे की आपल्याला ओळखण्यासाठी मदत करतात आणि ते एक वैशिष्ट्य म्हणूनही काम करतात. तर हे कशा पद्धतीने आहे, तर पहिलं वैशिष्ट्य बघा याचं, पहिलं वैशिष्ट्य आहे कर्ता. मग अशा कर्त्याला शक्य कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला काय होणार आहे? कर्म कर्त्याला प्रत्यय लागून येणार आहेत. कोणकोणते? एक तर तृतीय विभक्तीचे प्रत्यय येतील किंवा चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय येतील. तृतीय विभक्तीचे प्रत्यय आहेत ने एशिनी आणि चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय आहेत सला नाते. ओके, हे झालं कर्ता. कर्ता एक तर तृतीयात येईल, चतुर्थीत येईल. कर्म काय आहे? कर्म आहे प्रथमा विभक्तीत. इथे असंही लिहिलं तरी काही फरक पडणार नाही. जिथे प्रथमा विभक्ती असते तिथं काय असणार आहे? कोणत्याही पद्धतीचे प्रत्यय नसणार आहेत. जर कर्म आहे तिथे कोणत्याही पद्धतीचे प्रत्यय नाहीत, हे जरी वाक्य इथं लिहिलं तरी काही फरक पडत नाही. आणि जर प्रथमा विभक्ती लिहिली तरीही काही फरक पडत नाही. दोन्हींचा अर्थ एकच होणार आहे. क्रियापद आहे. मग जी क्रियापद आहे ते क्रियापद कसं असणार आहे? धातूस व अव अ व व, लक्षात ठेवा, धातूस म्हणजे क्रियेस, ओके, मूळ शब्दास व अव अ व व असे प्रत्यय जोडून येतील आणि प्रत्यय जोडून आल्यानंतर ती क्रिया एक शक्यतार्थ क्रियापद म्हणून तयार होत असते. ओके, वाक्यामध्ये असा धातू आहे, असा धातू आहे, अशा धातूला व अव अ व व असे प्रत्यय जोडून येतात. असे प्रत्यय जोडून आल्यानंतर ती क्रिया एक शक्यतार्थ क्रियामध्ये त्याचं रूपांतर होत असतं. ओके, हे होते शक्यतार्थ शक्य कर्मणी प्रयोग ओळखण्यासाठी. हे होता शक्य कर्मणी प्रयोग. I hope दोन्ही पॉईंट्स तुम्हाला समजले असतील. या दोन्ही या दोन्ही पॉईंट्समध्ये काही समजलं नसेल, काही डाऊट आला असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि माझ्या बोलण्याच्या ओघातून किंवा लिखाणाच्या ओघातून काही चुकीची माहिती तुमच्यापर्यंत कलेक्ट होत असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ओके, उपप्रकार आहे प्राचीन, यालाच पुराण कर्मणी असं सुद्धा म्हणतात. प्राचीन कर्मणी प्रयोग, पुराण कर्मणी प्रयोग. तर यामध्ये आपण पहिलं उदाहरण बघू. आता हा प्राचीन पुराण कर्मणी प्रयोग आहे म्हणजे हा जुना प्रयोग कर्मणी आहे. ओके, असा प्रयोग आहे कर्मणी प्रयोग जो की जुना आहे, जो की संस्कृतमधून आलेला आहे. म्हणजेच अशा जुन्या संस्कृत काळामध्ये हा प्रयोग आपल्याला आढळतो, पाहायला मिळतो. तर यामध्ये आपण उदाहरणापासून समजून घेऊ. बघा, नळे इंद्रासी असे बोलजिले बोली जेले, जो जो की जे परमार्थ लाहो. तिसरं उदाहरण, त्वा काय कर्म करीजे लघु लेकराने. तर या वाक्यामध्ये कर्ता कर्म तर आहेच, पण क्रियापद आहे आणि क्रियापद असं आहे की ज्यामध्ये कसं आहे ते जे प्रत्ययी आहे.
ओके, तर क्रियापद या या प्राचीन किंवा पुराण कर्मणीचं वैशिष्ट्य एकच लक्षात ठेवायचं, भलेही आपल्याला वाक्याचा अर्थ कळो अथवा न कळो, आपल्याला परीक्षेमध्ये एक पॉईंट मिळवायचा असतो. तो पॉईंट मिळवण्यासाठी आपल्याला ट्रिक्स माहीत माहिती असणं गरजेचं आहे. मग यामध्ये एक माहिती असायला हवं की धातूला ज किंवा जे हे प्रत्यय लागून येतात. ओके, क्रियापदाचे जे रूप आहे त्या धातूला, मूळ धातूला काय असणार आहे, तर त्या धातूला ज किंवा जे यापैकी प्रत्यय लागून येतील आणि तो एक क्रियापदाचं स्वरूप पुराण किंवा कर्मणी प्रयोगाचं दर्शविलं जाईल. ओके, तर या ठिकाणी बोल या धातूला जे हा प्रत्यय लागलेला आहे. ओके, लक्षात घ्यायचं इथे की जे, की जे म्हणजे काय, करणे एक प्रकारे आणि कर धातूला जे हा प्रत्यय लागला, पण हा संस्कृतमधील आहे, पुराण पुराण आहे, त्याच्यामुळे जे क्रियापदाचं स्वरूप आहे ते त्या पद्धतीने होईल, म्हणून की जे असं या पद्धतीने इथे आलं. इथे ही कर धातू आहे, कर धातूला जे हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजेच धातूला अशी ज किंवा जे प्रत्यय लागून असा पुराण कर्मणी तयार होत असतो. ओके, ही रचना आहे ही शक्यतो गद्यात आढळत नाही. ओके, गद्यामध्ये आढळत नाही आणि हा जुना संस्कृत काळातील जो वाक्यरचना आहे त्याच्यामध्ये आढळते, म्हणून याला प्राचीन किंवा पुराण कर्मणी असं म्हणतात. ही वैशिष्ट्य होती, हे उदाहरण होती. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट समजले असतील. नेक्स्ट प्रकार बघूया. नेक्स्ट प्रकार आहे समापन कर्मणी प्रयोग. समापन काय असतं, एक प्रकारचा शेवट असतो, समाप्ती असते. मग असा कर्मणी प्रयोग आहे ज्याच्यामधून काय दर्शविले जाणार आहे, समापन, शेवट, स-, समाप्ती दर्शविली जाणार आहे. कशा पद्धतीनं, उदाहरणाद्वारे समजून घेऊ. पहिलं उदाहरण आहे चहा, त्याचा चहा पिऊन झाला, पिऊन झाला. आमची वर्गणी देऊन झाली. तर यामध्ये जी क्रिया आहे ती क्रिया काय दाखवित आहे, समाप्तीची दाखवत आहे, संपल्याचीच आहे तिथे. म्हणजेच काय, तर याचं वैशिष्ट्य आपल्याला बाहेर काढता येईल की यामध्ये बघा पिऊन, तर यामध्ये काय आहे, सॉरी धातूला धातूला ऊन हून यापैकी एखादं प्रत्यय येईल. ओके, I hope तुमच्या लक्षात येते. धातूला ऊन किंवा हून हे प्रत्यय आलेला आहे. पिऊन झाला, देऊन झाली, तर हे दोन काय आहेत, हे काय आहे, ही वाक्यरचना कशी आहे, हे संयुक्त क्रियापद आहे. संयुक्त क्रियापदामध्ये काय असतं, पिऊन देऊन हे काय झालं, धातू साधित झालं, धातू साधित आणि हे झाला झाली हे काय झालं, सहाय्यक क्रियापद. सहाय्यक क्रियापद काय असतं, हेल्पिंग वर्ब असतं.
धातू साधित हे कशामुळं आहे? तर धातू साधित आहे तिचे प्रत्यय लागूनही ती क्रिया अपूर्ण दर्शविली जाते. मग अशा वेळेस प्रत्यय लागूनही क्रिया अपूर्ण असते, त्या बेसिसवर ते काय आहे? धातू साधित आहे. मग अशा धातू साधिताची क्रिया जी आहे ती पूर्ण करण्यासाठी त्याला हेल्पिंग वर्ब, सहाय्यकारी क्रियापद मदत करत असतं ती क्रिया पूर्ण करण्यासाठी. ओके, तर हे जे संयुक्त क्रियापद आहे धातू साधित आणि क्रियापद, धातू साधित आणि हेल्पिंग वर्ब या टॉपिकविषयी धा या टॉपिकविषयी डिटेलमध्ये माहिती घेण्यात आलेली आहे आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही नक्की आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा. ओके, मग अशा समापन कर्मणीचं आता आपण वैशिष्ट्य बघूया की यातून नेमकं ओळखण्यासाठी खूण कशा आहेत, स साईन कशा आहेत. तर यामध्ये जो कर्ता आहे तो असतो षष्ठी प्रत्यय. षष्ठी प्रत्यय काय असते? चा, ची, चे. मग कर्त्याला षष्ठी प्रत्यय लागणार आहे, तर इथे बघा चा, ची. मग कर्त्याला जो ची प्रत्यय आहे तो षष्ठी प्रत्यय दर्शवितो समापन कर्मणीमध्ये. ओके, कर्म आहे, कर्माला प्रत्यय नाही, प्रत्यय नाही तिथं मग काय आहे? तो प्रथमा विभक्तीमध्ये आहे. चहा, वर्गणी हे काय आहेत? हे त्याच्यावर हे कर्म आहे ज्याच्यावर की क्रिया झालेली आहे. कशाची? पिऊन पिऊन पिण्याची आणि देण्याची. मग हे काय आहेत? हे वाक्यामध्ये हे कर्म आहेत. कर्माला प्रत्यय आहे का कशाही पद्धतीने? नाही, ते प्रथमा विभक्तीमध्ये आहेत. तर या ठिकाणी जो क्रियापद आहे जो की वाक्यामध्ये मेन काम करत आहे समापन दर्शविण्याचं, ते काय आहे? तर असं क्रियापद आहे ज्याच्यामध्ये धातूला ऊन किंवा हून प्रत्यय लागून येतात. अशा धातूला पी धातूला ऊन प्रत्यय लागला, दे धातूला ऊन प्रत्यय लागलेला आहे. मग अशा धातूला असे ऊन किंवा हून प्रत्यय लागून ती क्रिया म्हणजेच त्या धातूला ऊन किंवा हून प्रत्यय लागून त्या क्रियेच्या पुढे काय येणार आहे? हेल्पिंग वर्ब येणार आहे. कोणकोणतं? झाला किंवा होईल किंवा व्हावे यापैकी एखादं क्रियापद येतं. हे क्रियापद असतं. हे क्रियापद झाला, होईल, व्हावे हे सहाय्यकारी क्रियापद आहे, हेल्पिंग वर्ब आहे. त्या धातू साधिताला क्रिया पूर्ण दर्शविण्यासाठी, धातू साधितालाच नाही तर इवन वाक्याला पूर्ण क्रिया दाखवण्यासाठी मदत करत असतं. ओके, वाक्यामध्ये पहिलं तर येईल की कर्त्याला चाचीचे प्रत्यय म्हणजे षष्ठी प्रत्यय लागून येतील, कर्माला प्रत्यय नसणार आहे. क्रियापदाला जे असणार आहे तो क्रियापद हे संयुक्त क्रियापद असणार आहे. संयुक्त क्रियापदामध्ये कन्सेप्ट आहे धातू साधित आणि सहाय्यकारी क्रियापद. तर यामध्ये जो धातू आहे, जो मूळ जो मूळ धातू आहे त्या मूळ धातूला ऊन किंवा हून प्रत्यय लागून येतील आणि अशा धातू साधिताला काय होणार आहे, क्रिया पूर्ण करण्यासाठी सहाय्यकारी क्रियापद मदत करणार आहेत. त्याच्यामध्ये झाला, होईल, व्हावे अशा पद्धतीनं हे सहाय्यकारी क्रियापद धातू साधिताला मदत करतात. म्हणजेच काय की अशा संयुक्त क्रियापदाने क्रियेच्या समाप्तीचा अर्थ व्यक्त होतो. तसं क्रिये क्रियेची जी समाप्ती आहे, जो संपल्याची भावना आहे तिथे ती संयुक्त क्रियापदाने होत असते. इथे धातू साधित आहे, इथे हेल सहाय्यकारी क्रियापद आहे, हेल्पिंग वर्ब आहे. मग अशा संयुक्त क्रियापदाने त्या क्रियापदाचा क्रियेची समाप्ती होत असते, शेवट होत असतो. ओके, हे झालं संयुक्त क्रियापद. अशा ठिकाणी म्हणजेच तुम्हाला या संयुक्त क्रियापदाविषयी अधिक माहिती घ्यायची असेल आपल्या नक्की प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही नक्की पहा, मराठी व्याकरणाची प्लेलिस्ट आहे. तर अशा पद्धतीनं हे समापन कर्मणी प्रयोग आहे, ज्याची की उदाहरणामध्ये आणि हे वैशिष्ट्ये आहेत. ही वैशिष्ट्ये ही तुम्हाला समजली असतील, I hope I hope तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झाले असतील, समजले असतील. तरीही यामध्ये काही डाऊट असेल, समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. कर्मणी प्रयोगाचा जो शेवटचा उपप्रकार आहे तो आहे नवीन कर्मणी. या नवीन कर्मणीलाच कर्मकर्तरी प्रयोग असंही म्हणतात. ओके, ज्याच्यामध्ये कर्म आणि कर्तरी या दोघांच्या मिश्रणातून आणि क्रियापदाच्या स्वरूपातून ते व्यक्त केलं जातं. तर यामध्ये जो नवीन कर्मणी आहे तो आहे इंग इंग्रजीमधून मराठीत आलेला आहे. हा नवीन कर्मणी हा नवीन कर्मणी इंग्रजीतून मराठीत आलेला आहे, इंग्रजीतून मराठीत आलेला आहे. इंग्रजीमध्ये पॅसिव्ह व्हॉइस हा एक टॉपिक आहे, त्यामधून आपल्याला मराठीमध्ये ही तशीच वाक्यरचना आपल्याला पाहायला मिळते. तर याचं उदाहरण बघूया अगोदर की कशा पद्धतीनं आहेत. उदाहरण आहे, पोलिसांकडून चोर पकडला गेला. दुसरं उदाहरण आहे, रावण रामाकडून मारला गेला. तिसरं उदाहरण आहे, सर्वांना समज दिली जाईल. आणि चौथं उदाहरण आहे, मांजराकडून उंदीर मारण्यात आला. तर या वाक्यामध्ये एक वैशिष्ट्य निघून येतं की ज्यामध्ये पोलिसांकडून, रामाकडून, सर्वांना आणि मांजराकडून यामध्ये काय आहे, तर यामध्ये शब्द आहे एक कडून, जो की नामाला जोडून आलेला आहे. ओके, यामध्ये आहे कडून. मग यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की ओळखण्यासाठी हा नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोग ओळखण्यासाठी तुम्हाला खूप काही माहिती असणं गरजेचं नाही आहे. तर यामध्ये फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे नाम आहे त्या नामाला काय लागून येणार आहे, नामाला लागून येणार आहे कडून. कडून हा एक शब्दयोगी अव्यय आहे. याला शब्दयोगी अव्यय यामुळं म्हटलं की तो नामाला जोडून आलेला आहे, वेगळा आलेला नाही, म्हणून हा शब्दयोगी अव्यय आहे. ओके, म्हणजेच या ठिकाणी असा एक पॉईंट होईल. तर बघा, नामाला कडून हा शब्दयोगी अव्यय जोडून येईल. इवन जे इवन जे क्रियापद आहे ते क्रियापदाचं स्वरूप एकतर भूतकाळी असेल किंवा विद्यार्थी असेल. ओके, तर याचं वैशिष्ट्य बघू. कर्त्याला कडून हा शब्दयोगी अव्यय जोडून येणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं वैशिष्ट्य ओळखण्यासाठी. दुसरं असतं की कर्म हा प्रथमा विभक्तीमध्ये असतो. तर रावण, सर्वांना समज दिली जाईल, उंदीर, हे काय आहेत? हे सगळे काय आहे? रावण, समज, उंदीर हे प्रथमा विभक्तीमध्ये आहे, ज्यांच्यावर की ते कर्म, ती क्रिया होत आहे, भोगणारे लोक आहेत, ते भो भोगणारा घटक आहे ते क्रिया. ओके, मग हे जे आहे, जे कर्म आहे ते प्रथमा विभक्तीमध्ये आहे. ओके, ज्याला प्रत्यय नसतात, मग इथे कर्माला प्रत्यय नाही तर कर्म हा तिथे काय आहे? स्ट्रॉंग आहे, म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. ओके, क्रियापद हे एकतर भूतकाळी असेल किंवा विद्यार्थी असेल. भूतकाळी असेल म्हणजे काय, तर क्रियापदाला ला, ली, ले यापैकी एखादा प्रत्यय लागून येईल. आणि विद्यार्थी आलं, जर क्रियापद हे विद्यार्थी असेल तर त्या क्रियेला वा, वी, वे यापेखादी यापैकी एखादं प्रत्यय लागून ते क्रियापदाची रचना विद्यार्थी असण्याची असणार आहे. ओके, तर हे होतं नवीन कर्मणी. या नवीन कर्मणीलाच कर कर्मकर्तरी असं म्हणतात, ज्याचं वैशिष्ट्य होतं की कर्त्याला कडून हा शब्दयोगी अव्यय लागून येत असतो, कर्म प्रथमा विभक्तीमध्ये असतं आणि क्रियापद एकतर भूतकाळी असेल किंवा विद्यार्थी असेल. आणि हा प्रयोग इंग्रजीतून मराठीत घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये जशी रचना आहे पॅसिव्ह व्हॉइसची जशी रचना असते तशी आपल्या मराठीमध्ये नामाला कडून हा नामाला कडून हा शब्दयोगी अव्यय लागून येतो. मग पॅसिव्ह व्हॉइसमध्ये काय असतं, बाय हा कन्सेप्ट येतो आणि शेवटी नाम येत असतं. तरी I hope तुम्हाला हे नवीन कर्मकर्तरी समजलं असेल, नवीन कर्मणी हा प्रयोग समजला असेल. हा फार महत्त्वाचा आहे, हा प्रत्येक वेळी परीक्षेमध्ये विचारण्यात येतो. ओके, I hope तुम्हाला समजला असेल अशी मी आशा करते. यामध्ये काही समजलं नसेल, डाऊट असेल, इवन माझ्या बोलण्याच्या ओघातून किंवा लिखाणाच्या ओघातून जर तुमच्यापर्यंत चुकीची माहिती कलेक्ट होत असेल तर तेही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हो, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.